गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
अरे बरी हाणली, अरे लय रागीट पोरगी आहे ती.
अरे अरे बापाला लय हाणली.
बरं बरं, अरे बरी हाणली.
अगं बया बया.
अरे काय?
अहो मेंबरीन बाय, काय सांगू, ह्या पोरींना सोडवता सोडवता नाकी नऊ आले, एवढ्या भांडते त्या पोरी. काय
अहो तुम्ही भांडणं सोडवायला लागलं, तोंड बघितलं का आरशात? अहो तुम्ही तर तेल ओतायच्या कामाचं आहे नुसतं, तुम्ही तर अख्ख्या गावातली नासकी घाण आहे बघा.
अ?
अरे माझी न तुझी कुठं बराबरी आहे का? हत्तीने उंदराची बराबरी करायची म्हणले अहो अवघडच झालं.
मस्त मध्ये काडी टाकायची, भांडणं बघायची, कसं काय डोकं. आणि त्यांचं कसं आहे माहितीये का, हे काय गाढवावानी, ह्या गाढवाला काय तुम्ही गुळ किती द्या, ह्या गाढवाला गुळाची चव तशी त्यांची गत मेंबरची सरपंचाची.
सरपंच, तुमचं कसं झालं, ईदभर लाकूड हातभर डपली अशी गत झाली या.
ए लय कर्णाच्या पोटचा असल्यावानी करून चल.
तुमची पोरगी बघा उठावानी झाली आणि ही एवढूशा पोरीला मारती. अगं तुला काय वाटतंय का नाही? लेकरू तुझं काय माझं काय वेगळं आहे? उठावानी म्हणतीस, तुझी नाही व्हायची उठावानी. अहो, पण तुम्ही वळण लावलंय का तुमच्या लेकीला? आणि तुला किती वेळा नाही ती दिसतंय की म्हणून माझ्या पोरीला मारतीस वय ग?
ए, मेंबर कोण वाघ आहे कोण दादा आहे त्यांनी चौकात ना आपलं मानगाडदा राव फक्त मन हा, सांगून ठेवतो तुला.
अरे आखी भले भले गेले वाय आणि जिगरूट म्हणते माझी काय वाट. मी नावचं बी मेंबर आणि गावचं बी मेंबर आहे, लक्षात ठेवायचं.
तुला मागाशीच दाखवलंय कसं काय ते हवा आहे ते.
हा.